जय जवान जय किसान. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस स्वतंत्र दिनाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज या नवीन ब्लॉकमध्ये एक नवीन वस्तू आपल्यासाठी शेतकऱ्यांसाठी घेऊन येत आहोत. आपण पुढे पाहूया.
आपला यूट्यूब चॅनल साहिल कृषी सेवामध्ये आपला सर्वांचा स्वागत आहे. आज ह्या ठिकाणी आपल्यासाठी एक आगळं वेगळा वस्तू आणलेली आहे, जबरदस्त. जरी कॉमन दिसत असली तर त्याची काय खूबी आहे आणि काय खासियत आहे हे आपण इथे पाहूया. आज या ठिकाणी आपण आपल्यासाठी दोन पंप आणलेले आहेत. एक नॅपसॅक पंप आहे, एक पोर्टेबल पंप आहे. हे पंप बॅटरी ऑपरेटेड आहे, दोन्ही पंप बॅटरी ऑपरेटेड आहेत. त्याची काय खासियत आहे हे आपण दाखवूया आज ह्या ठिकाणी. हे नॅपसॅक पंप जे आहे त्याची क्वालिटी बारा अठराचा पंप आहे. त्याच्यात प्रीमियम क्वालिटीचा ॲक्च्युली पंप आहे. ते खूप जबरदस्त पंप आहेत, खूप मजबूत पंप आहेत. एक एक गोष्ट आपण ह्याच्यात दाखवूया. आपण ह्याच्यासोबत काय येतोय, ह्याची बॅटरीची साईज काय आहे हे दाखवूया. हे काय क्वालिटीचं आहे, हे आपल्या बॉडीला त्रास होऊ नये म्हणून बघा कशा पद्धतीने दिलं गेलेलं आहे. हे पाठीवर ज्यावेळेला पंप घेतला जातो त्यावेळेला शेतकऱ्यांना जे त्रास होणार आहे तो त्रास कमी करण्याचा कंपनीने खूप मोठा विचार केला गेलेला आहे. हे पाठीला त्रास होऊ नये असा विचार केला गेलेला आहे. हे बसवणं एकदम सोपं आहे. हे पहा अशा पद्धतीने याच्या बॅटरीची साईज पाहूया आपण या ठिकाणी. हे बघा, बॅटरी काढण्यासाठी किंवा बसवण्यासाठी स्क्रूड्रायव्हर किंवा इतर कुठल्या गोष्टीची गरज लागत नाही. इथून आपण बॅटरी काढू शकता. ही पहा बॅटरीची साईज पहा, बारा अठराची बॅटरी आहे. ही पहा, बसवणं एवढं सोपं आहे की ह्या ठिकाणी असं पकडायचं आणि ढकलून द्यायचं. हे कव्हर आहे त्याचा, हे कव्हर आपण बसवू शकता. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी आपण ऑन ऑफ स्विच वगैरे असतो त्याच्यासाठी सुद्धा इथे कव्हर दिलेलं आहे. हे पहा, खूप जबरदस्त पंप आहे. इथे आपण डबल बॅटरी आहे, ह्याला बॅटरी मोठी बॅटरी आहे, डबल पंप आहेत, ह्याला डबल स्विच आहे, रेग्युलेटर आहे. त्याच्यानंतर ऑन ऑफ करण्यासाठी इथे चार्जिंग करण्यासाठी पॉइंट दिले गेलेला आहे. त्याच्यासोबत काय काय येतोय ते आपण पाहूया. तिथे पाण्याची साईज आपल्याला दिसू शकतो, किती पाणी आहे काय आहे. तिथे एक लाईन दिली गेलेली आहे व्हाईट कलरची, त्याच्यामुळे पाणी किती आहे ते आपल्याला कळू शकतो. ह्याच्यासोबत काय काय वस्तू आहेत ते पाहूया. त्याच्यानंतर एक खासियत आहे, इथून जरी पाणी टाकायचं जरी झाकण असला तिथे फिल्टर दिलेला आहे. त्याचप्रमाणे इथे टूल्स किंवा तुमचे वायशर किंवा नोझल ठेवण्यासाठी सुद्धा इथे आपल्याला बॉक्स दिलेला आहे. अतिशय सुंदर, ज्याप्रमाणे गाडीमध्ये डिक्की वगैरे असतो, बाईकमध्ये डिक्की असतो, त्याप्रमाणे या पंपाला सुद्धा डिक्की छोट्या प्रमाणात दिली गेलेली आहे. ह्या ठिकाणी तुम्ही वायशर, नोझल, जे काय बारीक वस्तू असतात शेतकऱ्यांचे ते इथेच राहू शकतात. अतिशय सुंदर कंपनीने विचार केला नाही. त्याच्यासोबत काय काय वस्तू मिळतोय आपल्याला ते आपण पाहूया. हे गन आहेत, हे त्याला लागणारा पाईप आहे, हे नोझल आहेत, चार्जिंग चार्जर आहे, खूप मोठा आहे चार्जर, मेजर ग्लास आहे औषध मोजण्यासाठी. हे एमर्जन्सी लाईट सुद्धा दिली गेलेली आहे शेतकऱ्यांना. कशी पेटतो, कशी ऑपरेट होतो ते आपण दाखवूया याच्यामध्ये. हे बेल्ट आहेत पाठीवर पंप घेण्यासाठी, हे ट्रिगर आहे त्यांचा, मास्क दिलं गेलेलं आहे आणि चष्मा गॉगल सुद्धा देण्यात आलेला आहे आपल्याला या ठिकाणी. बेल्ट सुद्धा जो देण्यात आलेला आहे तो सुद्धा अतिशय सुंदर, मजबूत आणि स्टील मध्ये ह्या जे हुक आहेत हे खराब होत नाही. जनरली प्लास्टिक मध्ये वगैरे जे असतात इतर कंपन्यांचे ते तुटतात, पण इथे प्रीमियम क्वालिटी असल्यामुळे त्यासाठी प्रीमियमच मटेरियल वापरलं गेलेलं आहे. हे आपण बाजूला करूया, चार्जर पण बाजूला करूया. चार्जर कसा बसतो, चार्जर ह्या ठिकाणी आपण चार्ज करण्यासाठी लावतो ह्या पॉइंटला. ओके, गॉगल सुद्धा आपण बाजूला करूया. आपण लाईट कशी पेटतोय ती पाहूया एकदा. म्हणजे शेतकऱ्यांच्या बागेमध्ये वगैरे आपण वापरू शकतो. हे पहा, खूप जबरदस्त लाईट आहे याला. त्याच्यानंतर वेगवेगळे नोझल आहेत या ठिकाणी. या किटमध्ये आपल्याला वेगवेगळे नोझल देण्यात आलेले आहेत. हे पाहू शकता आपण सर्व. एवढं सर्व मटेरियल ह्या पंपासोबत मिळतोय. खूप सुंदर चार पाच नोझल दिले गेलेले आहेत. हे तीन नोझल आहेत, त्याच्यामध्ये चार होलवाला आहे, पाच होलवाला आहे, आठ होलवाला आहे. त्याच्यानंतर हे तणनाशक मारण्यासाठी पिकामध्ये हे एक नोझल दिले गेलेलं आहे, हे एक ब्रासचं नोझल दिले गेलेलं आहे. हे पाच नोझल झाले. अशा प्रकारे आपल्याला पाच नोझल देण्यात आलेले आहे. त्याची ऑपरेटिंग आपण दाखवणारच आहोत. याचप्रमाणे त्याचप्रमाणे हे जे पंप आहे याला हे पण बॅटरी ऑपरेटेड ॲक्च्युली पंप आहे, सेम पंप आहे. ह्याची सुद्धा बॅटरी काढायला एवढंच सोपं आहे. त्याच क्वालिटीची बॅटरी, डबल मोटर, बॅटरीची साईज बारा अठरा. हे एक पंप आहे, ह्याची सुद्धा ऑपरेटिंग इथे चार्जिंग पॉईंट आहे, इथे रेग्युलेटर आहे कमी जास्ती पाणी करण्यासाठी, आपल्याला स्प्रे करण्यासाठी. डबल स्विच आहे, याला ऑन ऑफ स्विच डबल आहेत. इथे आपल्याला इंडिकेटर देण्यात आलेला आहे. इथून हे जमिनीवर ठेवू शकतो आणि ह्याला एक वेगळा पाईप लावू शकतो. हे सक्शन पाईप आहे, हे फिल्टर देण्यात आलेलं आहे. हे बकेटमध्ये टाकून आपण चालू करू शकतो. त्याच्यासोबत हे एक गन देण्यात आलेला आहे, एक चार्जर देण्यात आलेला आहे आणि हे एक पाईप आहे, लॉंग पाईप, दहा मीटर पाईप आहे हे. त्याला आणखी अटॅच करू शकतो आपण पाईप आणि जेवढा पाहिजे लॉंग तेवढा नेता येईल. पन्नास मीटर पर्यंत आपण ह्याचा वापर करू शकतो. दोघांचाही स्प्रे कसा आहे हे आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. आता आपण ह्या ठिकाणी पोर्टेबल पंपाचा डेमो करत आहोत. हे इथे आपल्याला डिलिव्हरी पाईप लावतोय, हे छोटा लावतोय, ॲक्च्युली हे मोठा पाईप आहे, फक्त इथे डेमो करण्यासाठी आपण फक्त छोटा पाईप घेतलेला आहे. ह्या ठिकाणी हे कनेक्ट होतो, हाताने अगदी टाईट होतो. तर सक्शन पाईप जो आहे तो बकेटमध्ये टाकायचा आहे आपल्याला. ही गन आहे, गन कनेक्ट करूया आपण. आता आपण स्विच ऑन करूया. ह्या ठिकाणी एक झालं, हे पाहू शकता आपण, हे पहा ह्याचा स्प्रे किती सुंदर स्प्रे आहे हे पहा. हे अगदी पंचवीस फूट हाईट पर्यंत जाऊ शकतो. हे बघा, इथून तीस फुटापर्यंत मारा करतोय. हे पहा, दिसतोय आपल्याला. फॉगी पाहिजे तर फॉगी करू शकता आपण. हे पहा, ठीक आहे. हे गन बंद केलं की ऑटो कट होतोय. अशा पद्धतीचा हे पंप आहे. इथे रेग्युलेटर सुद्धा दिलेला आहे.
दोन ऑन ऑफ स्विच, रेग्युलेटर, अशा पद्धतीने हे पंप वापरता येतो आपल्याला. आता आपण त्याचप्रमाणे नॅपसेक पंपाचा सुद्धा डेमो करूया आपण. ते कनेक्ट कसा करायचा, हे एक ब्रास कनेक्टर आहे, तो इथे लागणार बॉडीला पंपाच्या. त्याचप्रमाणे ही जी साईड आहे ब्रासची साईड, ती आपण इथे कनेक्ट करणार आहोत. त्याचप्रमाणे हे ट्रिगर जो आहे तो आपण इथे कनेक्ट करणार आहोत. एकदा चेक करूया आपण पाणी येतोय का इथे. परफेक्ट कनेक्शन झालेलं आहे. आपण त्याला गन जोडूया आता. हे स्टील गन आहे ते आपण जोडतोय ह्या ठिकाणी. तिथे आपल्याकडे पाच नोझल आहेत. पहिले आपण स्टीलचा नोझल एक होलवाला ते जोडतोय आपण. हे जी गन आहे हे जी स्टिक आपण कमी जास्ती करू शकता, एवढी मोठी करता येतो. हाईटवर जर असेल आपला क्रॉप तर आपण हायटेड ह्याला पण फवारणी करता येतो आपल्याला. उदाहरणार्थ काजू आहे, आंबा आहे, नारळ आहे, सुपारी आहे. हे पहा किती सुंदर स्प्रे आहे याचा. इथे चार्जिंग किती आहे हे दिसतो. हे पहा, इथून नोझल कमी जास्ती करून सुद्धा तुम्ही स्प्रे करू शकता, परंतु स्प्रे ऍक्च्युली ह्या पद्धतीने झालं पाहिजे. दिसतंय? आपण दुसरा नोझल लावूया. हे चेंज करतोय आपण. हे आपण तणनाशक मारण्यासाठी उभ्या पिकामध्ये जे काय आपले जे पिकं असतात, वांगी आहे, मिरची आहे, टोमॅटो आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपण याचा वापर करता येतो. हे बघा, या अशा पद्धतीने थोडा टाईट करावा लागतोय, दिसतोय. त्याला गाठ लावून सुद्धा आपण स्प्रे करू शकता. आणखी आता आपण चार होलवाला आपण नोझल लावूया. आता हे दोन नोझलचा आपला डेमो झालेला आहे. आता आपण चार होलवाला नोझल लावूया. आपल्या आवडीप्रमाणे पिकाप्रमाणे आपण याचा वापर करता येतो आपल्याला. हे पहा, अतिशय सुंदर सुंदर स्प्रे आहे. हे पहा, आता आपण त्याच्यानंतर एक पाच होलवाला आहे त्याचा स्प्रे घेऊया. हे पहा, पाच होलवाला अतिशय सुंदर स्प्रे आहे. हे बघा, आता आपण फायनली घेत आहोत आठ होलवाला. अतिशय मजबूत टिकाव असा मटेरियल आहे. हे पंपच प्रीमियम क्वालिटीचा आहे. खूप विचार करण्यात आलेला आहे शेतकऱ्या बंधू शेतकरी बंधूंचा. हे पहा, बाहेर पाऊस चालू असल्यामुळे ना ते आपण साईटवरच आपण डेमो घेतला असता, परंतु आज पाऊस जास्ती असल्या कारणाने आपण शेडमध्येच आपण याचा डेमो घेतलेला आहे. कसा वाटला आपल्याला हे डेमो, व्हिडिओ कसा वाटला आपण कळवू शकता कमेंट कमेंट्स बॉक्समध्ये. जय जवान जय किसान.